श्रीरामपूरच्या एका वृद्ध डॉक्टरला डिजिटल अरेस्टच्या नावाखाली चक्क सात कोटी रुपयांचा गंडा घालण्यात आला. या भामट्याने एवढ्या शकला शकला लढवलेल्या होत्या आणि कसं जाळ्यामध्ये ओढलेलं आहे बघूया रिपोर्ट.
डिजिटल अरेस्टच्या जाळ्यात वृद्ध डॉक्टर. डिजिटल अरेस्टच्या भीतीनं सात कोटींना गंडा. ईडी, सुप्रीम कोर्टाची बनावट कागदपत्र पाठवून फसवणूक. सायबर गुन्हेगारांनी डिजिटल अरेस्टची भीती दाखवून श्रीरामपूरच्या एका वृद्ध डॉक्टरांकडून तब्बल सात कोटी सतरा लाख पंचवीस हजार रुपये लुबाडलेत. सर्वोच्च न्यायालय, ईडी आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या नावाने बनावट कागदपत्र पाठवून या भामट्यांनी डॉक्टरांना घाबरवलं. वेळोवेळी त्यांच्या खात्यातून मोठी रक्कम हस्तांतरित करून घेतली. वृद्ध डॉक्टरांना सात सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान अनोळखी मोबाईल क्रमांकावरून व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल आले. अवैध जाहिरात, अश्लीलता आणि त्रास दिल्याप्रकरणी आपणाविरोधात गुन्हे दाखल असल्याचं भामट्यांनी सांगितलं. तुमच्या खात्यात काळा पैसा आढळलाय, तुम्हाला अटक होऊ शकते, मुलांचं करिअर नष्ट होईल अशा धमक्या देण्यात आल्या. तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलीय, तुम्हाला घरात नजरकैदेत ठेवलंय अशी भीती दाखवली. सुप्रीम कोर्ट आणि ईडीच्या नावानं बनावट नोटिसा, आदेश आणि ओळखपत्र पाठवण्यात आली. या दबावाला बळी पडून डॉक्टरांनी सात कोटी सतरा लाख पंचवीस हजार रुपये विविध खात्यांमध्ये ट्रान्सफर केले. मात्र संशय आल्यानंतर डॉक्टरांनी अहिल्यानगर सायबर पोलीस ठाणं गाठलं आणि अनोळखी आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला.
जे अक्युज्ड आहेत, सायबर क्रिमिनल्स आहेत, त्यांनी हे सांगितलं की तुम्ही चाइल्ड पोर्नोग्राफी आहे किंवा इलिगल ॲडव्हर्टाइजमेंट आहे, याच्यामध्ये तुमच्या संबंधामध्ये गुन्हे दाखल आहेत आणि तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते वापरण्यात आलेले आहेत आणि याच्यामधून जर तुम्हाला सुटका पाहिजे असेल तर तुम्ही पैसे भरा, असं त्यांना सांगत सांगत असं त्यांच्याकडून वारंवार कधी वीस लाख कधी चाळीस लाख याप्रमाणे पैसे जे आहेत ते भरून घेतले. त्यांच्यावरती प्रचंड असं दडपण आणलं आणि साधारणतः सव्वा महिन्यापर्यंत त्यांना आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत तर त्यांना डिजिटल अरेस्टमध्ये ठेवून त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावरती रक्कम म्हणजे साधारणतः सात करोड रुपयापेक्षा जास्त रक्कम जी आहे तर त्यांच्याकडनं उकळलेली आहे.
डिजिटल अरेस्टची भीती दाखवून वृद्ध नागरिकांना गंडा घातल्याची अनेक प्रकरणं आतापर्यंत उजेडात आली आहेत. मात्र प्रत्येक वेळी हे भामटे असं भीतीचं वातावरण निर्माण करतात की अगदी शिकल्या सवरल्या डॉक्टर, इंजिनियर पेशातल्या वृद्धांचीही फसगत होते. पोलीस किंवा सीबीआय किंवा आरबीआय अधिकारी असल्याचा बहाणा करून हे भामटे डिजिटल अरेस्टच्या जाळ्यात ओढतात. खरं तर डिजिटल अरेस्ट असा काही प्रकारच अस्तित्वात नसल्याचं पोलिसांनी आतापर्यंत कानी कपाळी ओरडून सांगितलंय. पण तरीही असे प्रकार थांबले नाहीत याचीच खंत वाटते. उमेर सय्यद, pudhari news, अहिल्यानगर.